गेल्या दोन ते तीन दिवसांपासून राज्यासह मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि कोकण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले आहे. काही ठिकाणी जीवितहानीही झाली आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये शाळा, महाविद्यालयांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. अशात राज्यातील विविध ठिकाणी पावसामुळे निर्माण झालेल्या भीषण परिस्थितीचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. दरम्यान पुणे आणि परिसरात दोन दिवसांपासून विक्रमी पाऊस झाला असून खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. यामुळे डेक्कन परिसरातील भिडे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून तेथील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. दुसरीकडे या पावसाचा सिंहगड रस्ता परिसरालाही मोठा फटका बसला असून येथील अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना घराबाहेर पडणे अवघड झाले आहे. नदीकाठी असलेल्या अनेक सोसायट्यांमध्ये कमरेपर्यंत पाणी शिरले आहे. अशा परिस्थितीतही लोक कामासाठी घराबाहेर पडत आहेत.